आपल्यापैकी बऱ्याच जणांनी हे पाहिलंय की कोणीतरी जीवाभावाचं हॉस्पिटलमध्ये I C यूमध्ये बेडवर अर्धमेल्या अवस्थेत पडलेलं आहे. दिवसामागून दिवस जातात, शरीर थकतं, घरच्यांची मानसिक अवस्था ढासळते आणि संपूर्ण आयुष्यभराची बचत ही संपत जाते. अशा प्रसंगात एक विचार हमखास मनात येतो, मला हे असं मरण नको, ना बेड रिडन होऊन ना मुलांच्या मेहनतीच्या कमाईवर उपचार करून, म्हणजे त्यांच्या भविष्यावर माझा भार नको. आपल्याला वाटतं की मी असं काही करू नये की माझ्या जिवंत राहण्याच्या नादात माझ्या कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. पण दुर्दैव म्हणजे आपल्या शेवटच्या क्षणाचा निर्णय आपण स्वतः घेत नाही, तो घेतात भावनांमध्ये गुंतलेले आपले नातेवाईक, समाजाची भीती आणि हॉस्पिटलचे नियम. मात्र आज यावर उपाय उपलब्ध आहे, तो म्हणजे Living Will. एक असा कायदेशीर दस्तऐवज ज्यामध्ये तुम्ही आधीच लिहून ठेवू शकता की माझ्या शेवटच्या क्षणी मला कोणते उपचार द्यावेत आणि कोणते नाही. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की Living Will म्हणजे नेमकं काय, ती कधी लागू होते आणि तिची कायदेशीर मान्यता काय आहे, बॉम्बे हायकोर्टाचा ऐतिहासिक निर्णय आणि डिजिटल पोर्टलची तयारी, Living Will तयार करण्याची योग्य प्रक्रिया आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी ती का आवश्यक आहे. त्यामुळे आजचा हा अत्यंत महत्त्वाचा video शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सी ए प्रज्ञा शिरधनकर, Aarthik Jagruti मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. Living Will म्हणजे मरणाच्या आधीच केलेलं इच्छापत्र, ज्यामध्ये तुम्ही स्पष्ट लिहिता की जर मी अशा गंभीर परिस्थितीत गेलो की जिथे उपचार शक्य नाहीत तर artificial life support, ventilator, I C U care मला दिली जाऊ नये. त्यामध्ये तुम्हाला असंही लिहावं लागतं की हा निर्णय मी स्वतः घेत आहे आणि कोणाचाही माझ्यावर दबाव नाही. यामुळे भावनांच्या भरात होणारे खर्च आणि कन्फ्युजन हे टाळले जातात. हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. Living Will ही तुम्ही तयार करता, पण ती लगेच लागू होत नाही. ती तेव्हाच लागू होते जेव्हा तुम्ही अशा परिस्थितीत पोचता की जिथे डिसिजन घ्यायची तुमची कपॅसिटी नसते, जसं की ब्रेन डेड किंवा कोमा स्टेट आहे. आणि त्याचबरोबर दोन स्वतंत्र डॉक्टरांच्या समितीने हे प्रमाणित केलं पाहिजे की या रुग्णाची वाचण्याची शक्यता नाही आणि त्याची Living Will आहे.
मग हॉस्पिटल आणि कुटुंबियांच्या उपस्थितीत त्या विलवर अंमलबजावणी केली जाऊ शकते. आता एक लक्षात घ्या की यामध्ये प्राणघातक इंजेक्शन्स वगैरे दिले जात नाही. ही विल फक्त अननॅचरल लाईफ एक्सटेन्शन्स थांबवण्याबाबत असते. दोन हजार तेवीसमध्ये सुप्रीम कोर्टाने लिव्हिंग विलला लीगल व्हॅलिडिटी दिली होती, पण तेव्हा प्रोसेस खूप क्लिष्ट होती. District collector, magistrate, hospital committee यांचा या प्रोसेसमध्ये समावेश होता. मग आता एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये बॉम्बे हायकोर्टाने हे ओळखलं की हे फार कठीण आहे आणि अशा इच्छापत्राचा काही उपयोगच होत नाही. म्हणून मग कोर्टाने आदेश दिला की राज्य सरकारने एक डिजिटल पोर्टल तयार करावं, जिथे नागरिक स्वतः त्यांची Living Will upload करू शकतील, जेणेकरून ही will hospital आणि डॉक्टर्सला तत्काल उपलब्ध करता येईल. लिव्हिंग विलबाबत मुंबई महानगरपालिकेने एक पुढाकार घेतला आहे. सिनियर सिटीझन आणि टर्मिनल इलनेस पेशंटसाठी त्यांनी Living Will preparation clinics सुरू करण्याचा विचार केला आहे. या क्लिनिक्समध्ये डॉक्टर्स, वकील, कुटुंबीय यांच्यासह तुम्हाला गायडन्स दिला जाईल, तुमची विल तयार केली जाईल आणि मग ती डिजिटली अपलोड करण्याची सुविधा तुम्हाला दिली जाईल, जेणेकरून ही विल कधीही तत्काल तुम्ही ॲक्सेस करू शकता. Living Will ही फक्त डॉक्युमेंट नाही, तर ती एक जबाबदारी आणि सन्मान आहे. आता ही विल कशी तयार करायची? तर सर्वात पहिले जर तुम्ही गंभीर आजाराशी झुंजत असाल किंवा सिनियर सिटीझन असाल तर वैद्यकीय सल्ला घ्या. दुसरं आहे की वकिलाच्या सहाय्याने तुमच्या लिव्हिंग विलचा एक ड्राफ्ट तयार करा. समजा आज तुम्हाला काही नाही झालेलं नाही आहे, पण उद्या काही झालं तर, म्हणजे उद्या काही अपघात झाला आणि तुम्ही बेड रिडन झालात तर तर त्यासाठी तुमची Living Will तयार असली पाहिजे. त्यामध्ये स्पष्टपणे लिहा की शेवटच्या क्षणी कोणते उपचार तुम्हाला नको किंवा उपचार केव्हा थांबवावेत. तिसरं आहे, दोन साक्षीदारांसमोर तुम्हाला त्या विलवर स्वाक्षरी करावा करावी लागेल आणि ती तुम्हाला रजिस्टरसुद्धा करावी लागेल. चौथं आहे की ही विल पोर्टलवर अपलोड करा. आता सध्या पोर्टल ॲक्टिव्ह नाही आहे, पण लवकरच येण्याच्या मार्गावर आहे. आणि पाचवं आहे की तुमच्या कुटुंबियांना आणि तुमच्या डॉक्टरला याबद्दल माहिती द्या, जेणेकरून गोंधळ आणि वाद हा उभा राहणार नाही. शेवटच्या क्षणी मानसिक शांतता आणि आर्थिक स्थैर्य या सगळ्याचं रक्षण होणं गरजेचं आहे. Living Will म्हणजे मरणाच्या क्षणीही स्वतःवरचा अधिकार जपणं. जर तुम्ही सिनियर सिटीझन असाल किंवा तुमचं एखादं टर्मिनल इलनेस केस असलेलं नातलग असेल किंवा तुम्ही स्वतः विचारशील नागरिक असाल तर आजच्या या व्हिडिओमधली माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे.
Living विलबद्दल तुमचे विचार किंवा तुम्हाला काय वाटतं की आपल्याकडे या संकल्पनेबाबत अजूनही गैरसमज आहेत का, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा video आवडला असेल तर त्याला लाईक करा. या व्हिडिओला तुमच्या घरातील senior citizens किंवा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा आणि Aarthik Jagruti या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.